गेले 3 ते 4 महिने झाले महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचा अतिशय म्हणजे गदाळ कारभार चाललेला आहे आणि ह्या कारभाराचा निषेध करण्यासाठी आणि आमच्या काही शहर आणि ग्रामीण भागातल्या प्रमुख मागण्यांसाठी आज इथं सर्व पक्षीय मंडळ म्हणजे सर्व पक्षीय सदस्य, त्याचबरोबर काही खाजगी संस्था, हे सर्वजण या ठिकाणी त्यांचे प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. विषय एक महत्त्वाचा असा आहे, गेले 4-5 महिने झाले शहरामधली लाईटचा अतिशय भोंगळ कारभार चालू आहे. बरेचसे लोक या ठिकाणी तक्रार करायला येतात. या ठिकाणी अधिकारी, शहर अभियंता म्हणा किंवा तालुका अभियंता म्हणा किंवा ग्रामीणचे अभियंता म्हणा, हे कोणच या ठिकाणी उपस्थित नसतात. त्याच्यामुळे लोकांचा या ठिकाणी हिरमोड होत असतो आणि संताप होत असतो. त्याच्यासाठी सर्वजण आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आणि आता या ठिकाणी तालुका अभियंता श्री चव्हाण उपस्थित नाही आहेत, परंतु शहर अभियंता राजमाने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आम्ही निवेदनामध्ये अशी मागणी केलेली आहे किंवा शहरामध्ये लाईट सारखी जात आहे, शहराला एक वेळच पाणी पुरवठा होत असतो आणि हा पाणी पुरवठा होत असताना ज्या वेळेला एकच दिवस होतो, दिवसाआड होतो, तर या दिवसाआड होणाऱ्या पाणी पुरवठ्याच्या वेळेला लाईट नसते, त्याच्यामुळं नागरिकांचे प्रचंड हाल होत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे फॉल्टी मीटर या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत, तर हे मीटर नागरिकांचा कन्सेंट घेतल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी बसवायचे नाहीत. तिसरी गोष्ट, आपल्या शहरामध्ये जर आपल्याला काही कंडक्टर कमी पडत असेल किंवा साहित्य कमी पडत असेल तर आम्ही त्यांना म्हणलं किंवा आम्हाला सांगा, आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्हा नियोजन मंडळाकडनं आम्ही त्यांच्याकडे मागणी करू, खासदार आहेत सुनेत्रा वहिनी पवार आहेत, सुप्रियाताई सुळे आहेत, यांच्याकडे मागणी करू आणि त्याप्रमाणे मागणी केल्यानंतर जर मटेरियल कमी पडत असेल तर ते मटेरियल सुद्धा द्यायची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करू. आज या ठिकाणी जबाबदार कुणी नसल्यामुळं आता आम्ही त्यांना एक इशारा दिलेला आहे की 9 तारखेपर्यंत जर 9 तारखेला सोमवार येतो तर सोमवारपर्यंत जर आपण या बाबतीत कुठलाही निर्णय घेतला नाही तर तीव्र स्वरूपात शहरातले सर्व पक्ष असतील, मग त्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, सेना आणि इतर सर्व जे छोटे मोठे सर्व पक्ष, छोटे म्हणणार नाही मी, सर्व मोठे पक्ष या ठिकाणी आहेत, ते सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करतील.
अदानीचं जाहीर निषेध करा नाही, तुम्ही अदानीचं परत सांगा.
सांगितलं ना, या ठिकाणी सर्वात महत्वाचं जे मीटरची जी मागणी आहे, कुठल्याही परिस्थितीत नागरिकांचा कन्सेंट घेतल्याशिवाय मीटर त्या ठिकाणी बसवू नये अशा प्रकारची त्यांना विनंती केलेली आहे. विनंती म्हणजे आता विनंती केलेली आहे आणि पुढच्या वेळेस त्या ठिकाणी आमच्या पद्धतीने, सगळ्यांच्या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी उत्तर देऊ. 9 तारखेचं सांगितलंय.